आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS.
ग्राहक विभागातर्फे तीन लाख टन कांदा खरेदी होणार, पणन मंत्री जयकुमार रावल यांची माहिती. कांदा खरेदीतील भ्रष्टाचार रोखण्यासाठी राज्य सरकारचा मोठा निर्णय. महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर कांद्याचे उत्पादन घेतले जाते. या पार्श्वभूमीवर ग्राहक विभागातर्फे जवळपास तीन लाख टन कांदा खरेदी करण्यात येणार आहे. कांद्याची ही खरेदी बाजार समिती करण्याबाबत आपण सांगितले असून जनतेतून खरेदी झाल्यास चांगला भाव मिळेल या उद्देशाने ही खरेदी पारदर्शकपणे देखील करण्यात येणार आहे. यात चुकीचे काही झाल्यास कठोर कारवाई करण्यात येईल, अशी माहिती राज्याचे पणन मंत्री जयकुमार रावल यांनी यावेळी दिली आहे. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
निर्णय घेतले आहेत, काय नेमके निर्णय घेतलेले आहेत? अजून एक.
कांदाच्या संदर्भात महाराष्ट्रामध्ये रेकॉर्ड ब्रेक आपल्याकडे प्रोडक्शन होत असतं. तर आम्ही मागच्या काळामध्ये प्रल्हाद जोशी साहेबांना भेटलो आणि कंझ्युमर विभागातर्फे तीन लाख टन कांदा खरेदी करण्याचा त्यांनी निर्णय घेतलाय. त्यांनी काही कंपन्या केंद्र सरकारने त्यांची यंत्रणा नाफेड आणि त्यांच्यामार्फत काय आयडेंटिफाय केल्या, परंतु आम्ही त्यांना आग्रह केला आहे की ही खरेदी जी आहे ही मार्केट कमिटीमध्ये व्हावी, मंडीमध्ये व्हावी, लोकांसमोर झाली तर मग अजून काही भाव वाढू शकेल. पण तरी देखील तीन लाख टन खरेदी होणार आहे. फार मोठी खरेदी त्यांनी प्रस्तावित केली. आम्ही त्यांना आग्रह केला की लवकरात लवकर ती सुरू करून, ती सुरू आहे, परंतु ती कुठं आहे काय या संदर्भात सुद्धा आम्ही व्हिजिलन्स स्क्वॉड ही मी माझ्या विभाग पणन विभागाने तयार केली. त्याच्यामध्ये जिल्ह्याचा जो डी डी आर असेल, त्या तालुक्याचा ए आर असेल, त्या तालुक्याचा सरकार तहसीलदार असेल, यांच्या माध्यमातून ते आणि कृषीचा अधिकारी असेल यांच्या माध्यमातून व्हिजिलन्स होईल आणि ती खरेदी व्यवस्थित होते का नाही, शेतकऱ्यामार्फत होते का नाही याची खातरजमा केली जाईल. चुकीचं काय आढळलं तर कडक कारवाई होईल.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.